सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी इसुप वडगाव पोलीस ठाणे येथे गांजी, तालुका केज, जिल्हा बीड या गावातील तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला. अशा चुकीच्या पोस्टमुळे लोकांमध्ये गैरसमज पसरू नये व सामाजिक वातावरण बिघडू नये, सोबतच पोस्ट करणारे जर विद्यार्थी असतील तर त्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून अशा पोस्ट डिलीट करण्याचे व नवीन पोस्ट न टाकण्याचे आवाहन इसुप वडगाव पोलिसांनी केले.
तर मी काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकली होती. तर या पोस्टमुळे माझ्याविरुद्ध युसुफ वडगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. तरी मी बी एस सी शिक्षण घेत आहे. तरी या पोस्टमुळे माझे शैक्षणिक आणि सामाजिक नुकसान झालेले आहे. तरी मी सर्व युवकांना आवाहन करतो की अशा प्रकारच्या पोस्ट टाकून स्वतःचे शैक्षणिक आणि सामाजिक नुकसान करून घेऊ नये.
पूर्वी सोशल मीडियावरती अ, कृष्णा बळीराम साखरे, वय वीस वर्ष, राहणार गांजी, तालुका केज, यांनी सोशल मीडियावरती एक आक्षेपार्ह पोस्ट अ, टाकलेली होती. या आक्षेपार्ह पोस्टमुळे त्याच्याविरुद्ध युसुफ वडगाव पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे एकोणचाळीस पब्लिक दोन हजार चोवीस हा नोंदवण्यात आलेला होता. सदर आरोपीस आम्ही ज्यावेळेस अ, ताब्यात घेतलं आणि त्याला आज कोर्टापुढे हजर केलं असता माननीय न्यायालयाने अ, त्याच्या अ, त्याला तीन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. या आरोपीकडे आम्ही चौकशी केली तर हा स्वतः खूप उच्च शिक्षित आहे, बी एस सी झालेला आहे. तर अ, मी आपल्या माध्यमातून सर्व सोशल मीडियाच्या धारकांना आवाहन करतो की आपल्या अशा पोस्टमुळानं आपल्यावरती जर गुन्हा दाखल झाला तर आपलं शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक अशा सर्व प्रकारचं नुकसान होत आहे. तरी अशा प्रकारच्या पोस्ट टाकताना सावधानतेने टाकाव्या आणि जेणेकरून अशा पोस्टमुळं कुठली जातीय तेढ निर्माण होणार नाही. मी अजून एक आव्हान आपल्या माध्यमातून करतो, जरी कुणी अशा जर पोस्ट टाकलेल्या असतील, जोपर्यंत पोलिसांना त्या रिपोर्ट होत नाही तोपर्यंत त्यांनी जर स्वतःहून डिलीट जर केल्या तर ते खूप चांगलं राहील, जेणेकरून अशा पोस्टमुळं कोणतीही जातीय तेढ भविष्यामध्ये निर्माण होणार नाही.
बीड न्यूज वनचे मुख्य संपादक मुबशीर खतीब, केज.